पांगरी माता या ठिकाणी शांताराम शिंदे, राहणार ओतूर, हे गृहस्थ आणि त्यांच्या दोन मुली आपल्याला भेटल्या होत्या. त्यांनी त्यांची तक्रार मांडली होती आणि पुढं आल्याच्या नंतर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांची जी आई आहे, 75 वय त्यांचं आहे, त्या आईला त्यांचाच मावस भाऊ आहे, त्यांनी शिंदेवाडी, जे इकडं ओतूरच्या बाजूला गाव आहे, त्या ठिकाणी नेलेलं आहे. तर आणि का नेलं आहे तर ते काय कारण काय व्यवस्थित सांगत नाही आणि त्या आईने अचानक वाटपाचा दावा देखील स्वतःच्याच मुलाविरुद्ध लावलेला आहे. त्यामुळं जे शांताराम शिंदे आहे त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या मावस भावाने माझ्या आईला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी नेलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे ती जी जमीन आहे ती जमीन स्वतःच्या नावावर करायची आहे वाटप करून आणि त्याच्यामध्ये पैसे काढायचे आहेत. तर त्या माझ्या आईला यांनी जाणीवपूर्वक तिकडे नेलेलं आहे, ताब्यात बेकायदेशीर ठेवलेलं आहे व आम्हाला या ठिकाणी येऊन दिलं जात नाही, दादागिरी केली जाते असं म्हणणं आहे. तितक्यात आम्ही त्यांच्याकडून नंबर घेतला, जे समोरचे जे मावसभाऊ आहेत, आता मला काय नाव आठवत नाही त्यांचं, तर त्यांना आम्ही कॉल केला तर ते ह्याच पट्ट्यामध्ये होते आणि ते आम्हाला पांगरी माता या ठिकाणी जरा वेळाने भेटले. आणि मग आम्ही म्हटलो की चला असा असा विषय, ते म्हटले ठीक आहे आम्ही घेऊन जातो तुम्हाला आमच्या घरी, त्या आजींच्या हे करून देतो. परंतु इकडं आल्याच्या नंतर ते अचानक इथं राष्ट्रवादीचं जनसंपर्क कार्यालय इथं आमरा हॉटेल समोर आहे, ह्या हायवेला, नगर कल्याण हायवेला इथं जे आहे बनकर फाट्याच्या थोडं पुढं आल्यावर तिथं घेऊन आले. सूरज वाजगेंना त्यांनी तिथं बोलवलंय आणि सूरज वाजगे हे जे शरद सोनवणेचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत ते आता ह्या जनसंपर्क कार्यालयामध्ये बसलेले आहेत व जे ज्यांच्यावर त्या शिंदेंनी आरोप केले होते तर ते मावसभाऊ ते हे आहेत टोपीवाले आणि यांच्याशी चर्चा चाललेली आहे. तर असं आमचं म्हणणं होतं का त्या ज्या आजी आहेत ज्या 75 वर्ष, तर ते कॅमेऱ्यासमोर आल्या पाहिजेत आणि त्यांनी ते सांगितलं पाहिजे की हा मला काही तर जबरदस्तीने आणलं नाही आणि तो दावा मीच लावलाय वगैरे म्हणून. तर आमची फक्त त्यांना विनंती अशी होती की तुम्ही आम्हाला तुमच्या घरापर्यंत न्या आणि त्या आजींना एकदा कॅमेऱ्यासमोर आणा आणि दूध का दूध पाणी का पाणी म्हणजे समोर येईल. परंतु यांनी घराकडं नेतो म्हणून सांगितलं ना, अचानक इथं जनसंपर्क कार्यालय जे आहे राष्ट्रवादीचं या ठिकाणी नेलं आहे. जवळजवळ 10-15 मिनटं झालेली आहे. सूरज वाजगे आणि त्यांच्यात काहीतरी चर्चा या ठिकाणी सुरू आहे. आता खरं तर पोलीस विभागांनी हे केलं पाहिजे, जर तक्रार अर्ज आला नातेसंबंधात, जर असं कोणी नेलं असलं पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. पोलिसांनी चौकशीही केली होती असं आम्ही माहिती घेतल्यानंतर कळलं, परंतु पोलिसांना त्या ज्या आजी आहे तर त्यांनी येऊन सांगितलं की मी माझ्या मनाने गेले होते. परंतु आता ह्या ज्या आजींचा जो मुलगा आहे त्याचं असं म्हणणं आहे की हा जो मावस भाऊ आहे हा त्या आजींना वगैरे दबाव वगैरे आणून असं करायला लावतो आणि हा काय दावा वगैरे जर माझ्या आईने माझ्याविरुद्ध लावला असेल तर माझी कोणतीही हरकत नाही. तिची जमीन आहे ती तिने विकू किंवा काही करू, त्याला काय माझा काही संबंध नाही. फक्त माझ्या आजीची तब्येत कशी आहे किंवा तिचा जीवितास धोका आहे आणि हे समोर यावा यासाठी त्यांनी मीडियाचा आणि ह्या सूरज वाजगे यांचा आधार घेतलेला आहे. आता हे बाहेर आले तर आपण आता बघूया नक्की यांच्यामध्ये काय चर्चा झालेली आहे ती. सूरज वाजगे.
हो, डॉक्युमेंटली ना त्यांनी सगळा विषय दाखवला.
हा.
ते म्हणजे आमच्या आईंचं मावशीचं म्हणणं घ्या, तो वेगळा विषय जरा. म्हणजे ह्या ते जे म्हणतात आमची आई, तिचं तिथं दुसरं लग्न आहे. हा लक्षात आलं का अरुण?
हा, काय?
त्या लेडीचं दुसरं लग्न आहे.
कोणत्या?
त्या ज्या आजींची त्यांनी सांगितलं तक्रार, त्या आजीचा हा दुसऱ्या पतीचा मुलगा आहे.
हा.
कोण? शांताराम, मगाशी आपल्याला जो भेटला.
दुसऱ्या पतीचा मुलगा आहे.
हा, आणि ते म्हणले आजींचं आम्ही काय त्यांना, ते म्हणले समजा एखादी महिला आहे, ती एवढी 3-3 वर्ष का आमच्या घरी राहील, असं यांचं म्हणणं आहे की ते स्वतःहूनच आमच्याकडे राहिलेले आहेत. आम्ही काय त्यांच्या कुठला अन्याय केलेला नाही. उलट ते अन्याय करतात म्हणून ते आजी उलट आमच्याकडे राहतात. त्यांनी काही आजीला झाले जखमा दाखवल्या, ते म्हणले रोजचे उपचार आम्हाला एवढे खर्च होतात, ते सगळ्या गोष्टी होतात, ते हे कोण बघणार म्हणले. त्यांना फक्त आई ती प्रॉपर्टीसाठी पाहिजे म्हणलं. ते म्हणले असं तुम्ही आलं तर तुम्ही आईचं आमच्या म्हणणं घ्या, म्हणजे मावशींचं म्हणणं घ्या. ते जे जसं म्हणतील तसं. आई ते जर उद्या म्हणलं की आम्हाला नाही, मी माझ्या मुलाकडे राहते, तुम्हाला व्यवस्थित सांभाळेन, तर म्हणजे ते आई तिकडे राहीन, काय अडचण नाही.
हे आपल्या समोर चालले तेच आहेत ना?
तेच आहे ना.
काय आहे त्या मावस भावांचं नाव?
यांचं नाव शिंदे.
शिंदेच आहे.
शिंदे.
आणि मग आता ते मगाशी आपल्याला भेटले होते ते, त्यांचं बी शिंदेच नाव आहे बरोबर?
शांताराम.
शांताराम शिंदे. मग ते ज्या वयोवृद्ध आहेत त्यांचा ते शांताराम शिंदे सख्य मुलगा आहे का?
त्यांचं कसं आहे, ते दुसऱ्या म्हणजे त्यांचे दोन लग्न झाली, दुसऱ्या पतीपासून झालेला तो मुलगा आहे. कोण? शांताराम.
हा.
आणि यांचं म्हणणं काय आहे की या शांतारामने आईच्या अपरोक्ष तिचं सातबाराहून पण नाव काढलं होतं.
हम्म.
हे नाव परत त्यांनी चढवलं, म्हणजे तिला प्रॉपर्टीतून हद्दपार केलं होतं असं यांचं म्हणणं आहे. मग आता नेमकं काय खरं आहे काय खोटं आहे आपण त्या आजींनाच विचारू ना. त्यांनी काही सातबारे दाखवले जुने, ते म्हणले फक्त शांतारामने एकट्याचं नाव ठेवलं होतं, आजीचं नाव जोडून टाकलं होतं. ते आपाक विपाक जे होता ना विषय त्यांनी सांगितलं मागाशी, आजीचं नावच काढून टाकलं होतं.
म्हणजे सांभाळत पण नव्हतं ना, आईचं स्वतःच्या सख्या आईचं पण नाव कट केलेलं आहे.
हा हा, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, हे ज्या
आता जर आई जर समजा बघा, आता नेमकं आपण यांना आईचं दुसरं म्हणणं आपण घेतलेलं नाही, अजून आईचं बाजू आपल्याला माहित नाही. जर उद्या आई म्हणली नाही बाबा शांताराम मला व्यवस्थित सांभाळतोय आणि मला हा मावस भाऊच घेऊन आलाय, तर मग हे 100% यांची पण चूक आहे. मग
हा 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 जर दावा
जर समजा फक्त 5.5 महिन्याच्या नावाने जर आणला असेल प्रॉपर्टीसाठी, तर मग यांची चूक.
हा मग यांचा त्या जमिनीशी काही संबंध नाही ना तसा काही वेगळा वगैरे काय?
नाही नाही नाही, हे फक्त आता मावशीला सहकार्य करतात ते उलट यांचं म्हणणं काय आहे की आम्ही सहकार्य म्हणून करतोय. आता तेच यांची पण बाजू तुम्ही समजून घ्या. आपण मगाशी त्या शांताराम त्यांची पण बाजू समजून घेतली, त्या दोन मुलींची आणि शांतारामची. आता यांची बाजू समजून घ्या. आई सगळ्या महत्व गोष्ट, जी आई सगळ्या गोष्टीची मालक जी आई आहे तिचं म्हणणं समजून घ्या. आज तिला व्यवस्थित सांभाळलं गेलं पाहिजे, आपलं म्हणणं ते.
बरं, आता जी ओतूरला जी जमीन आहे बरोबर, त्या जमिनीवरून वाद चाललाय, म्हणजे ती जी जमीन ह्या अशा काय त्यांचं नाव आता मग अशी भेटलो आपण, शांताराम.
शांताराम.
शांताराम यांच्या म्हणजे वडिलांची आहे ना?
यांचं म्हणणं काय आहे, मावशींचे आमच्या दोन लग्न झाले होते.
हा.
हा, तर ते तो जरा वेगळा विषय आहे. तर ते म्हणले ते तुम्ही आईशी प्रत्यक्ष प्रत्यक्ष बोला, यांनी आईलाच हद्दपार करून टाकलं होतं प्रॉपर्टीमधून, असं यांचं म्हणणं आहे. तर ते म्हणले मग आईचं आम्ही हा हा
ठीक आहे, आता आपण काही त्या विषयात खोलात जाण्यात काय अर्थ नाही. आता आपण उदापूरला आलोय ना.
हम्म.
ठीक आहे.
काचकरी.
मग ते आतमध्ये तुम्हाला कशासाठी बोलवलं त्यांनी?
नाही, ते त्यांनी कागदपत्र दाखवले सगळी कोर्टाची कागद, म्हणजे त्यांनी सगळं दाखवलं बुवा असंच आहे.
मग ते कोर्टा केसेसचं काम हे बघतात का?
आमच्या एक केस चालू आहे म्हणले आमच्या, आणि सगळे ते कागदपत्र दाखवले, सातबारे दाखवले, आईचं नाव काहीतरी ते म्हणले तेवढं जुना सातबारा दाखवला, म्हणले बघा आईचं याच्यावर नाव पण नव्हतं, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ठीक आहे, जे काय आहे ते तुमच्या आम्ही मग घरी येतो म्हणलं, आईचं पण म्हणणं समजून घेऊ आणि त्याच्यावर आपण ठरवू ना. आज आमच्या दृष्टिकोनातून काय आहे की ते म्हणतात बुवा आमच्या आईला 5.5 महिन्याच्या नावाखाली घेऊन गेले आणि फक्त प्रॉपर्टीसाठी आईचा वापर करतात. आज जर तीच आई जर म्हणली की नाही ठीक आहे माझा वापर होतोय किंवा मला या मावस भावानी बळजबरीने आणले, सातबाऱ्यासाठी आणले, तर आपण त्या पद्धतीने जाऊ ना पुढं. पण आई जर म्हणली की नाही माझाच मुलगा मला सांभाळीत नाही, मला माझा तोच प्रॉपर्टीसाठी वापर करतोय, मग ती पण बाजू आपण समजली पाहिजे ना. मग त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय. आपल्या महत्वाचं गोष्ट काय आहे, आज ती जी सातबारा
हम्म. नाही, गाड्या चालू आहेत, कडेला घेतली पाहिजे, रस्ता अरुंद आहे. करा तुम्ही आता नेते झाले, तुम्ही करशाल काम हे भविष्यात.
नाही नाही आहे.
बोला पुढं. हा.
महत्वाचं काय आहे, त्या आजीचं आपण म्हणणं समजून घेऊ. आजीला जिथं योग्य वाटेल तिला शेवटी ती समाधानी राहिली पाहिजे. आज तिचं वय मला वाटतं 70-75 वय आहे, ती समाधानी राहिली पाहिजे.
आपण तो शांताराम म्हणतोय ना आमच्याकडून चूक झाली, सांभाळलं नाही वगैरे काय.
मग तेच आता आजीला पण विचारून ना का काय आलं आपण शांताराम दादांची पण बाजू ऐकून घेतली, त्या दोन मुलींची बाजू ऐकली. आपल्याला संदीप भाऊ अन्याय कोणावर झालं नाही पाहिजे आपलं असं मत आहे. पण यांचं म्हणणं काय आहे, सगळ्या महत्त्वाची गोष्ट जिला द्यायचंय तिचं म्हणणं काय आपलं ते लक्षात घेतलं पाहिजे. कुठे गेले सगळे गेले?
कुठं आहे ते शिंदेवाडी?